आमदार अब्दुल सत्तार यांच्या ठोस पाठपुराव्याला यश. सावळदबारा तेहतीस केव्ही सबस्टेशनला अतिरिक्त पाच मेगावॅटचा ट्रान्सफॉर्मर. बारा ते चौदा गावांतील शेतकरी लाईटीच्या संकटातून मुक्त. एक दीड वर्षाच्या संघर्षानंतर मिळालं यश. श्रेयवादाची लढाई सुरू असली तरी अखेर जिंकला शेतकरी. दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सावळदबारा येथील तेहतीस केव्ही सबस्टेशनला आमदार अब्दुल सत्तार यांच्या सातत्यपूर्ण आणि ठोस पाठपुराव्यामुळे अतिरिक्त पाच मेगावॅटचा ट्रान्सफॉर्मर मिळालेला आहे. चोवीस डिसेंबर रोजी सावळदबारा येथील तेहतीस केव्ही सबस्टेशनला आमदार अब्दुल सत्तार यांच्या सातत्यपूर्ण आणि ठोस पाठपुराव्यामुळे अतिरिक्त पाच मेगावॅटचा ट्रान्सफॉर्मर मिळाला आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे सावळदबारासह परिसरातील बारा ते चौदा खेड्यांमधील हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. यापूर्वी या सबस्टेशनवर फक्त एकाच पाच मेगावॅटचा ट्रान्सफॉर्मरवर संपूर्ण भार असल्यानं वारंवार ओव्हरहीटिंग, तारा गरम होणं, विद्युत पाठपुरावा खंड विद्युत पुरवठा खंडित होणं अशा गंभीर समस्या निर्माण होत होत्या. परिणामी काही गावांना वीज पुरवठा देण्यासाठी इतर गावांना पुरवठा बंद ठेवावा लागत होता. याचा थेट फटका शेतीवर बसत होता. ही गंभीर बाब आमदार अब्दुल सत्तार यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी गेल्या एक ते दीड वर्षांपासून सातत्यानं सभागृहात, शासन दरबारी आणि संबंधित विभागांकडे पाठपुरावा केला. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश येत चोवीस डिसेंबर रोजी दुपारी बारा ते एक वाजण्याच्या सुमारास नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आला. यावेळेस आमदार अब्दुल सत्तार समर्थक शिवाप्पा चोपडे, दारासिंग चव्हाण, योगेश चोपडे, सरपंच मोहम्मद आरिफ, धरमसिंग चव्हाण, योगेश खैरे, लखनभाऊ कार्यकर्ते आणि वायरमॅन घोडके तसेच धनोकार साहेब उपस्थित होते. ट्रान्सफॉर्मरचे गुलाल उधळून आणि श्रीफळ फोडून पूजन करण्यात आलं. दरम्यान या विकास कामावरून श्रेयवादाची लढाईही पाहायला मिळाली आहे. बीजेपीच्या काही कार्यकर्त्यांनी या ट्रान्सफॉर्मरचे श्रेय आपल्या नेत्यांना देण्याचा प्रयत्न केलाय. मात्र शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की हे काम आठ दहा दिवसात झालेलं नसून आमदार अब्दुल सत्तार यांनी गेल्या एक ते दीड वर्षांपासून सातत्यानं पाठपुरावा केल्यामुळेच हे शक्य झालं आहे. त्यावर प्रतिक्रिया देताना शिवाप्पा चोपडे आणि दारासिंग चव्हाण म्हणालेत की आमच्या विकास कामांवर लक्ष ठेवून काही जण फक्त श्रीफळ आणि गुलाल घेऊन हजर होतात. काम मंजूर झाल्यावर श्रेय घेण्याचा हा जुना अजेंडा या बीजेपीच्या लोकांचा आहे. पण वास्तव्य जनतेला माहीत आहे. श्रेय कोणाचेही असो, पण या निर्णयामुळे शेतकरी आज लाईटीच्या चिंतेतून मुक्त झालेला आहे. आज शेतीसाठी सुरळीत नियमित वीज पुरवठा मिळणार असल्यानं परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त करत आमदार अब्दुल सत्तार यांचे आभार मानले. श्रेयवादासाठी राजकारण सुरूच राहील, पण विजेचा उजेड मात्र शेतकऱ्यांच्या शेतात पोहोचला आणि तेच खरे यश.
सावळदबारा एम एस सी बीमध्ये जे ट्रान्सफर प बसवण्यात आलं आहे, नेमकं कोणाच्या माध्यमातून काय मागणी होती, काय सांगाल?
शेतकऱ्यांची एक वर्षापासून साहेबा अब्दुल सत्तार साहेबाकडे मागणी होती. सोयगाव सिल्लोडचे भाग्यविधाते माजी मंत्री विद्यमान आमदार अब्दुल सत्तार साहेब यांच्या प्रयत्नाने सावळदबाराचा पाच एम व्ही एचा ट्रान्सफॉर्मर मंजूर झाला व आज बसवला गेला. साहेबा सल्ल सत्तार साहेबाशिवाय कोणी प्रयत्न करणारच नव्हतं. साहेब सत्तार साहेबांना प्रयत्न करून शेतकऱ्याच्या मागणीला प्राधान्य देऊन आज तो ट्रान्सफॉर्मर बसला.
आता काही भाजपचे कार्यकर्ते म्हणत होते आम्ही आणलेलं, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
भाजपच्या लोकांचं कसं असतं, काही आलं की ते फक्त चौकशीवर राहतात, काय आलं काय आलं काय आलं, काही आलं की पहिले गावात जाऊन हे मी आणलं हे मी आणलं असं करायचा प्रयत्न असतो त्याचा, दुसरं काही नाही, काम करत नसतात ते काही.
त्यांचं याच्यामध्ये काही संबंध हे नाही का?
त्यांचा यांचा काय संबंध आला? आम्हाला पाहिलं त्यांनी, आम्ही ते सबस्टेशनला आलो आणि ते त्यांनी पाहिलं तर जमा एक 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 जमा झाली ते.
ठिकाणी आज या ठिकाणी चोवीस तारखेला सावळदबारा ट्रा एम एस सी बीवर ट्रान्सफॉर्मर आला.
एक एक मिनिट.
हे सर्व माजी कॅबिनेट मंत्री सत्तार साहेब यांच्या या- यांना आम्ही निवेदन दिलं होतं सगळं शेतकऱ्यांनी, म्हणून हे एक वर्षापासून चालू होतं, म्हणून हे ट्रान्सफॉर्मर आला. आणि बी जे पीवाल्याचं काय, जिथं आलं तिथं ते आमचंच आहे म्हणून सांगतात. आम्ही बारा महिने दीड वर्षापासून कोशिश करत होतो, प- पत्र दिले साहेबाला, शेतकऱ्याला बोलून सगळ्यांना शेतकऱ्याला सांगायला लावलं आणि शेतकऱ्यांना सांगितलं, म्हणून ट्रान्सफॉर्म साहेबांना ए सीकडून बोलून बोलून आम्हाला लई दिवसापासून सांगताय साहेब की द- आता दोन चार आठ दिवसात येईल तर पंधरा दिवसात ट्रान्सफॉर्म आला इथं. भा- भाजपवाले काय नुसताच काय नारळ कुठं फोडायला तयार राहतात पहिलेच, काही आलं की लगेच पहिले तयार राहतात, त्यांचा काही संबंध नाही याच्यात. साहेबांनी प्रयत्न केले म्हणून ट्रान्सफॉर्म आला.
झुंजार जनता न्यूजसाठी प्रतिनिधी दिलीप मोरे, सोयगाव. झुंजार जनता न्यूज, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.